मिरजेत ऐतिहासिक गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक सत्तावीस तासांनी संपन्न. SANGLI च्या मिरजेमध्ये अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडली. काल सकाळपासून गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुका धुमधडाक्यात सुरू झाल्या होत्या. तब्बल सत्तावीस तासानंतर मिरजेची ऐतिहासिक विसर्जन मिरवणूक पार पडली. मिरज शहर, ग्रामीण आणि SANGLIमधील असे जवळपास अडीचशे सार्वजनिक गणेश मंडळाच्या बाप्पांचं विसर्जन पार पडलं. बहुतांश मोठ्या गणेश मूर्त्या असल्याने विसर्जनास वेळ लागत असल्याने मिरवणूक उशिरापर्यंत सुरू होत्या. मिरजेत ऐतिहासिक अशी बाप्पाची विसर्जन मिरवणूक दरवर्षी पार पडते. यंदाही मिरवणूक जल्लोषात निघाली आहे. काल सकाळपासून मिरवणुकीला सुरुवात झाली आणि यासाठी महापालिका पोलीस प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. तर विसर्जन मिरवणूक मार्गावर गणेश बाप्पांच्या निरोपासाठी स्वागताप्रमाणे देखील स्वागत कमानी उभारण्यात आल्या आहेत. भल्या मोठ्या गणेश मूर्ती आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात भव्य दिव्य अशा मिरवणुका सुरू झाल्या आहेत. अनंत चतुर्थी दिवशी मिरज शहरामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या बाप्पांना निरोप देण्याची ऐतिहासिक परंपरा आहे आणि या विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी SANGLI जिल्ह्यासह शेजारच्या कर्नाटक राज्यातील गणेश भक्त देखील मोठ्या संख्येनं हजेरी लावत असतात. तर दोन दिवस या विसर्जन मिरवणुका सुरू राहतात. शहरातल्या गणेश तलावसह कृष्णा घाटावरील कृष्णा नदी पात्रामध्ये गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात येणार आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीत मिरजेत रात्री बारा वाजता डॉल्बीचा दणदणाट बंद झाला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार रात्री बारा वाजता सुरू असणारा डॉल्बीचा दणदणाट रोखला. बारा वाजता न्यायालयाच्या निर्णयानुसार पोलिसांनी डॉल्बीसह सर्व वाद्य बंद करून विसर्जन मिरवणूक पुढे सोडली. Bureau report, S B N Marathi, Miraj.